मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की तुमच्याकडे स्वप्न आहेत, योजना आहेत, ध्येय आहेत, पण त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारी ताकद आणि ऊर्जा मात्र मध्येच संपते? तुम्हाला काम सुरू करायचं असतं, पण तुमचं मन मागे ओढतंय तुम्हाला आणि तुम्हाला शरीर थकल्यासारखं वाटतं आणि तुमच्या डोक्यामध्ये एकच विचार येतो, नंतर पाहू, उद्या करू, आज नाही जमत. मित्रांनो, आळस म्हणजे फक्त काम टाळण्याची सवय नाहीये, तर तो एक अदृश्य दबाव आहे जो तुमचं आयुष्य हळूहळू मागे ढकलत राहतो. तो तुमची क्षमता, तुमची स्वप्न, तुमचा विकास शांतपणे थांबवून टाकतो आणि तुम्हाला कळण्याआधीच दिवस महिने होतात आणि महिने वर्षामध्ये बदलतात. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, आळस हा तुमचा शत्रू नाहीये, तर तो फक्त तुमच्या मेंदूचा एक सिग्नल आहे की तुम्ही तुमचं जीवन योग्य पद्धतीने हँडल करत नाही. तुम्ही त्याला ओळखलं, समजून घेतलं तर तुम्ही त्यावर नियंत्रणही मिळवू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त मोटिवेशन बद्दल बोलणार नाही, तर आपण बोलणार आहोत वास्तविक आयुष्यात काम करणाऱ्या 3 शक्तिशाली टेक्निक बद्दल, ज्यांनी हजारोंना त्यांच्या आळशीपणातून बाहेर काढले. मित्रांनो, या व्हिडिओमधील 3 टेक्निक अशा आहेत. पहिली म्हणजे स्मॉल स्टार्ट रूल, दुसरं म्हणजे environment reset trick आणि तिसरं म्हणजे डेली डोपामाइन रुटीन. मित्रांनो, या टेक्निक्स फक्त तुम्हाला काम सुरू करायला मदत करणार नाहीयेत, तर तुमचे दिवस, तुमची ऊर्जा आणि तुमची सवय पूर्णपणे बदलतील. मित्रांनो, या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, तुमच्या आतल्या झोपलेल्या क्षमतेला पुन्हा जागा करणं. कारण तुमच्यामध्ये खूप शक्ती आहे, फक्त ती योग्य दिशेने वापरण्याची गरज आहे. म्हणून हा व्हिडिओ फक्त ऐकून संपवू नका मित्रांनो, तर प्रत्येक पॉइंट तुमच्या मनामध्ये साठवा, अनुभवून बघा आणि अंमलामध्ये आणा. मित्रांनो, तुमच्या जीवनाची दिशा हा व्हिडिओ बदलू शकतो. चला तर मग सुरुवात करूया या प्रवासाची, आळसावर मात करण्यासाठी, प्रेरणा मिळवण्यासाठी आणि स्वतःला पुन्हा एकदा मजबूत बनवण्यासाठी. तर मित्रांनो, यामधील पहिली टेक्निक आहे स्मॉल स्टार्ट रूल. मित्रांनो, आपण एखादं मोठं काम सुरू करायचं मनाशी ठरवतो, पण नेमकं तेच काम सुरू करताना आपण मागे सरतो. का? कारण आपल्या मेंदूला मोठी सुरुवात धोकादायक आणि थकवणारी वाटते. त्याला असं वाटत असतं की हे काम खूप वेळ घेणार आहे, खूप मेहनत लागणार आहे याच्या पाठीमागे, आणि त्यामुळे तो आपल्याला नको, थांब, उद्या कर असं सांगायला लागतो. आणि इथेच येतो स्मॉल स्टार्ट रूल.
मित्रांनो, जो आळसावर मात करण्याचा पहिला आणि सर्वात प्रभावी उपाय आहे. मित्रांनो, स्मॉल स्टार्ट रूल म्हणजे काय ते आता आपण समजावून घेऊया. याचा अर्थ अगदी छोट्या, मिनिमल आणि सोप्या पद्धतीनं सुरुवात करणं. इतकं छोटं की तुमचा मेंदूही नको म्हणू शकत नाही. तुम्हाला 30 मिनिटं अभ्यास करायचा असतो मित्रांनो, पण सुरुवात होत नाही. तुम्ही काय कराल? फक्त 2 मिनिटं पुस्तक उघडून वाचायचं ठरवा. फक्त 2 मिनिटं. एवढी छोटी सुरुवात एवढी सोपी असते की मेंदू विरोधच करत नाही. आणि हे 2 मिनिटं सुरू झालं की मग तुम्ही सहज 10, 20 किंवा पूर्ण 30 मिनिटं काम करता, कारण तुमच्या मेंदूला सुरुवात झालेली आवडते. स्मॉल स्टार्ट रूल मध्ये एक जादू आहे मित्रांनो. मोठ्या कामाला मेंदू धोकादायक मानतो, पण छोट्या कामाला तो खेळासारखं मानतो आणि तेच आपल्याला हवं असतं. लहान पाऊल म्हणजे 2 मिनिटं वाचन, 5 मिनिटं चालणे, 3 ओळी लिहिणे किंवा एक छोटं काम पूर्ण करणं. मित्रांनो, इतकी छोटी सुरुवात ही तुमचा मेंदू रिसेट करते आणि काम कठीण आहे हा भ्रम तुटतो. स्मॉल स्टार्ट रूल फक्त सुरुवात करण्यासाठी नाही, तर सवय निर्माण करण्याचं सर्वात शक्तिशाली तंत्र आहे. कारण शरीराला काम जड वाटत नाही, मनाला ताण वाटत नाही आणि सुरुवात करणे सहज होते. लक्षात ठेवा, एखादा पर्वत चढताना पहिलं पाऊल सगळ्यात छोटं असतं, पण तेच तुमचा प्रवास सुरू करतं. स्मॉल स्टार्ट रूल तुमच्यासाठी तोच पहिला पाऊल आहे. तुम्ही मोठ्या लक्ष्यांना घाबरत असाल किंवा अनेक वेळा प्रयत्न करूनही सुरुवात होत नसेल तर तुमच्यासाठी हा उपाय सोन्यासारखा आहे मित्रांनो. कारण जिंकण्याची सुरुवात मोठ्या धडाक्यात नाही, तर खूप छोट्या पण स्पष्ट आणि सातत्यपूर्ण पावलापासून होते. यासाठी एक सुंदर उदाहरण आता आपण पाहूया. राज नावाचा एक मुलगा रोज ठरवायचा की तो रोज जिमला जाणार, पण त्याची सुरुवात कधीच व्हायची नाही, कारण त्याला एका तासाचा वर्कआउट खूप मोठा वाटायचा. एका दिवशी त्याने ठरवलं, मी आज फक्त 2 मिनिट वॉर्मअप करणार. तो जिमला गेला, 2 मिनिटं झाली आणि त्याला स्वतःला जाणवलं की आता थोडं अजून करू. त्या दिवशी त्याने 20 मिनिटं वर्कआउट केलं, दुसऱ्या दिवशी 25 मिनिटं आणि एका महिन्यात तो पूर्णपणे बदलला. मित्रांनो, त्याची सुरुवात मोठी नव्हती, पण सुरुवात झाली आणि तेच पुरेसं होतं. आज तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये आहात, study, work, fitness, business, content creation, मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला एकाच दिवशी बदल घडवायला नकोय, पण तुम्हाला फक्त एक छोटंसं पाऊल टाकायचं आहे. तर मित्रांनो, दुसरी टेक्निक आहे environment reset trick. आपण कितीही मोटिवेट असलो तरीही आपण एक गोष्ट कधीच लक्षात घेत नाही, ती म्हणजे आपलं वातावरण आपलं वागणं नियंत्रित करत असतं. होय, आळसाचं सर्वात मोठं कारण तुमच्या मेंदूचा कमकुवतपणा नाहीये, तर ती तुमच्या वातावरणाची ताकद आहे.
जर तुमच्या खोलीमध्ये अस्ताव्यस्त वस्तू असतील, जर टेबलावर मोबाईल, स्नॅक्स, अनावश्यक वस्तू पडलेल्या असतील, जर तुमच्या आसपास डिस्ट्रॅक्शनची गर्दी असेल, तर मेंदूला एकच संदेश मिळतो, आराम कर, रिलॅक्स कर, काम नको. मेंदूचा नियम सोपा आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तो आराम करतो तिथे तो काम करू शकत नाही आणि जिथे तो काम करतो तिथे तो आराम करू शकत नाही. इथेच येतो तो दुसरा शक्तिशाली उपाय, तो म्हणजे environment reset trick. मित्रांनो, हा उपाय सांगतोय की तुमचं वातावरण अशी तयार करा की तुमचा मेंदू काम मोडमध्ये येईल किंवा आराम मोडमध्ये जाईल, जे तुम्हाला हवं ते. Environment reset ट्रिकमध्ये 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिले म्हणजे काम सुरू करण्यापूर्वी 60 सेकंद क्लीनअप. फक्त 1 मिनिट खोली साफ करणं नाही, फक्त टेबलावरच्या 3 ते 5 अनावश्यक वस्तू काढा. जेव्हा टेबल स्वच्छ दिसतं तेव्हा मेंदूला मेसेज मिळतो, ही जागा कामासाठी आहे. एका मिनिटात तुमची ऊर्जा बदलते. हे विज्ञानानं सिद्ध झालं आहे की clean space equal to clean mind equal to जास्त काम. दुसरं म्हणजे डिस्ट्रॅक्शन ब्लॉक करा. मोबाईल टेबलावर ठेवलं की मेंदू त्याच्याकडे 10-10 सेकंदांनी अट्रॅक्ट होत असतो मित्रांनो. जरी तुम्ही त्याला हात नाही लावला तरीही तुमचा फोकस 20 ते 30% कमी होतो. Environment reset trick सांगतो की काम करताना मोबाईल फिजिकल डिस्टन्सवर ठेवा, म्हणजे डोळ्याला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. डिस्ट्रॅक्शन नसेल तर आळस कमी होतो. तिसरं म्हणजे कामासाठी एक विशिष्ट जागा तयार करा. आपण प्रामुख्याने जिथे आराम करतो तिथेच बसून काम करण्याचा प्रयत्न करतो आणि तिथेच अपयशी होतो. कारण सोपं आहे, ठिकाणाशी भावना जुळलेल्या असतात. जिथे तुम्ही मोबाईल स्क्रोल करता तिथे अभ्यास किंवा काम सुरू होऊ शकत नाही. म्हणून तुमचं वर्क कॉर्नर तयार करा. ते फार लय एक्सपेन्सिव्ह असण्याची गरज नाही मित्रांनो. फक्त एक खुर्ची, एक टेबल, एक स्वच्छ कोनडा, फक्त मेंदूला मेसेज हवा, इथे बसलो की काम सुरू होतं. Environment reset trick तुम्हाला एक गोष्ट शिकवतो मित्रांनो, तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला बदल हवा असेल तर सर्वात आधी तुमचं वातावरण बदला. कारण वातावरण बदललं की मन बदलतं, मन बदललं की सवयी बदलतात आणि सवयी बदलल्या की संपूर्ण आयुष्य बदलतो. मित्रांनो, लक्षात ठेवा की मन आणि शरीराला काय करायचं सांगण्यापेक्षा कुठे करायचं आहे हे ठरवणं जास्त परिणामकारक असतं. मित्रांनो, environment reset trick याचाच विज्ञान सांगतोय की तुम्ही तुमचं वातावरण तयार करता आणि मग वातावरण तुमचं भविष्य तयार करतो. मित्रांनो, याच्यामध्ये आपण एक स्टोरी पाहूया. स्नेहा नावाची एक मुलगी अभ्यास करायला बसायची.
पण तिचा मोबाईल नोटिफिकेशन, टेबलवरील गोंधळ तिला सतत विचलित करायचा. ती 10 मिनिटात थकून जायची आणि म्हणायची, मला फोकसच होत नाही. एके दिवशी तिने फक्त 5 मिनिटाचा रिसेट केला. टेबल साफ केलं, मोबाईल दूर ठेवला, एक पाण्याची बाटली आणि एक नोटबुक ठेवली आणि तोच दिवस तिच्या आयुष्यातील बदलाचा दिवस ठरला. त्या दिवसापासून तिचा अभ्यास 30 मिनिटावरून 1 तास, मग 2 तास झाला. छोटा बदल इक्वल टू मोठा परिणाम. यालाच म्हणतात environment reset trick. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचा सक्सेस तुमच्या वातावरणावर अवलंबून असतो. तुम्ही जिथे बसून काम करता ते ठिकाण प्रेरणादायी, स्वच्छ आणि लक्ष केंद्रित करणारं असेल तर तुमचा मेंदू आपोआप प्रोडक्टिव्ह होतो. त्यामुळे आजपासून स्वतःला एक वचन द्या, काम सुरू करण्यापूर्वी मी माझं वातावरण 2 मिनिटांसाठी रिसेट करणारच. कारण योग्य वातावरणात लहान माणूसही मोठं काम करू शकतो. तर मित्रांनो, तिसरी टेक्निक आहे डेली डोपामाइन रुटीन. मित्रांनो, आपण काही लोक काम सुरू करण्यापूर्वीच थकतो का? कारण मेंदूला कुठलाही पॉझिटिव्ह सिग्नल मिळत नाही. तुम्ही दिवसाची सुरुवात ज्या पद्धतीने करता त्यावर तुमची संपूर्ण प्रोडक्टिव्हिटी आणि Motivation अवलंबून असतं. म्हणूनच डेली डोपामाइन रुटीन हे आळसावर मात करण्यासाठी सर्वात शक्तिशाली टेक्निक आहे. मित्रांनो, डेली डोपामाइन रुटीन म्हणजे काय? डोपामाइन म्हणजे तुम्हाला काम करण्याची ऊर्जा देणारा Motivation हार्मोन. डोपामाइन कमी झालं की मग आळस येतो, मेंदू रिकामा वाटतो, कामाची इच्छा होत नाही, दिवस वाया जातो. म्हणून रोज सकाळी आणि दिवसभर मेंदूला छोटी छोटी डोपामाइन हिट्स देणं खूप गरजेचं असतं. आता याच्यामध्ये पहिलं म्हणजे मॉर्निंग डोपामाइन स्पार्क, दिवसाची ऊर्जावान सुरुवात. पहाटे किंवा सकाळी उठताच 3 गोष्टी करा. एक म्हणजे लाईट एक्सपोजर, 1 मिनिट सूर्यप्रकाश, बाहेर जा, बाल्कनीत उभे राहा किंवा मग खिडकीजवळ या. नैसर्गिक प्रकाश डोपामाइन 30% वाढतो. यामुळे मेंदूला एक संदेश जातो, आज काहीतरी मोठं करायचं आहे. दुसरं म्हणजे कोल्ड स्प्लॅश, चेहऱ्यावर थंड पाण्याचा शिडकावा. थंड पाणी मेंदूला झटपट सक्रिय करतं, आळसाची जडता 10 सेकंदात कमी होते. तिसरं म्हणजे 5 मिनिटांची स्ट्रेचिंग किंवा एक्सरसाइज. छोटे हलके व्यायाम, हात हलवणे, मान फिरवणे, थोडं चालणं, ही शरीर मेंदू कनेक्शन जागं करतात. मित्रांनो, दुसरं म्हणजे डोपामाइन बूस्टिंग मायक्रो हॅबिट्स, दिवसभर उच्च ऊर्जा. दिवसभरात या छोट्या सवयी वापरा मित्रांनो. एक म्हणजे कॅलेंडरमध्ये टास्क टिक मार्क करणे. काम पूर्ण झाल्यावर टिक केल्यावर मेंदूला एक डोपामाइन रिवॉर्ड मिळतो. ही सवय उत्पादकता दुप्पट वाढवते. दुसरं म्हणजे पोमोडोरो रुटीन, 25 मिनिटे काम प्लस 5 मिनिट ब्रेक. प्रति 25 मिनिटांनंतर छोटा ब्रेक मेंदू रिसेट करतो.
हे टेक्निक आळस कमी करतं आणि फोकस वाढवतं. छोटे छोटे सेल्फ रिवॉर्ड्स. मित्रांनो, काम पूर्ण झाल्यावर स्वतःला या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी द्या. म्हणजेच आवडता स्नॅक्स असेल किंवा आवडतं गाणं असेल किंवा 2 मिनिटं बाहेर चालणं. मित्रांनो, एक छोटा ब्रेक, मोबाईल ब्रेक हा मेंदूला संदेश देतो, काम इक्वल टू आनंद. आणि तिसरं म्हणजे इव्हिनिंग डोपामाइन डिटॉक्स, रात्रीचा शांती रुटीन. रात्रीची काही मिनिटं तुमचा पुढचा दिवस ठरवतात. स्क्रीन डिटॉक्स 10 ते 20 मिनिटं. मोबाईल स्क्रोलिंग डोपामाइन सिस्टीम खराब करते. त्याऐवजी हलकं संगीत, 5 मिनिटं जर्नलिंग, थोडं खोल श्वसन, त्यामुळे मेंदू रिसेट होतो आणि उद्या पुन्हा ऊर्जावान राहता येतं. Win rule. मित्रांनो, आज तुम्ही कोणत्या 3 गोष्टी चांगल्या केल्या ते रात्री झोपण्याआधी वहीमध्ये नोंदवा. आज मी काय शिकले, काय साध्य केलं, कोणत्या गोष्टीसाठी मी आभारी आहे, हे तुमचा कॉन्फिडन्स वाढवते आणि दुसऱ्या दिवशी डोपामाइन नैसर्गिकरित्या वाढतं. डेली डोपामाइन रुटीन हा आळसाशी लढणारा सुपर हिरो आहे. मित्रांनो, तुम्ही जर हे रुटीन केलं तर आळस तुमचा 70% कमी होतो, तुमचा फोकस वाढलेला असतो आणि तुमच्या कामाची ऊर्जा टिकून राहते. तुमचा दिवस प्रोडक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह होतो. मित्रांनो, या 3 स्टेप्स लक्षात ठेवा. सकाळी स्पार्क, दिवसभर बूस्ट आणि रात्री डिटॉक्स. मित्रांनो, ज्यांच्यामध्ये एकाग्रता कमी आहे, ज्यांचा बराच वेळ स्क्रोलिंगमध्ये जातो, ज्यांचं मन अभ्यासात कामामध्ये लागत नाही किंवा मग उगाचच मूड खराब असतो किंवा लाईफमध्ये ज्यांना स्थिरता आणि ज्यांना फोकस हवा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर आहे. मित्रांनो, डोपामाइनमुळे मन शांत आणि स्थिर होतं, उत्पादकतेमध्ये वाढ होते, तुमचं स्क्रोलिंग कमी होतं, तुमच्यामध्ये सेल्फ कंट्रोल वाढतो, तुमच्या जीवनामध्ये स्पष्टता येते आणि तुमच्या जीवनाची दिशा ठरते. पण मित्रांनो, डोपामाइन हाय नको, डोपामाइन हेल्दी असण्याकडे वाटचाल करा. मित्रांनो, खरं तर आळसावर मात करणं म्हणजे आयुष्यातलं एक मोठं युद्ध असतं. पण आज आपण पाहिलेल्या 3 techniques, small start rule, environment reset trick आणि डेली dopamine routine, हे युद्ध जिंकणं पूर्णपणे शक्य आहे. मित्रांनो, आळस हा तुमचा शत्रू नाहीये, तर तो फक्त तुमचा मेंदू अति आरामात पडलेला आहे याचं एक छोटं संकेत आहे. आणि जसं आपण शरीराला व्यायामाने ऍक्टिव्ह करतो, तसंच मेंदूला या 3 सवयींमुळे ऊर्जा, दिशा आणि फोकस मिळतो. त्यामुळे तुम्ही आजपासूनच ठरवा, मी माझं आयुष्य बदलायला सुरुवात करत आहे, आणि तीही छोट्या पण सातत्यपूर्ण सवयींनी. जेव्हा तुम्ही छोट्या गोष्टी सुरू करता, जेव्हा तुम्ही वातावरण स्वच्छ व व्यवस्थित ठेवता, जेव्हा तुम्ही रोज डोपामाइन रुटीन पाळता, तेव्हा तुमचा मेंदू आळस सोडून ऍक्शन मोडमध्ये येतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला परफेक्ट होण्याची गरज नाहीये, फक्त टुडे एक छोटा स्टेप घ्यायचा आहे.
जर आजच्या या व्हिडिओने तुम्हाला थोडी जरी प्रेरणा दिलेली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आजपासून तुम्ही कोणती सवय सुरू करणार आहात? आणि हो, जर तुम्हाला अशाच आणखी प्रेरणादायी लाईफ चेंजिंग कंटेंटचे व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या पॉवरफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रेरित राहा, प्रगतीत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आपण करू शकतो आणि नक्की करू.